सोबत घेऊन चालणार. आणि आज हा विजय हा तुमचा आमचा सामुदायिक विजय आहे. या निवडणुकीमध्ये <clears throat> नेते विरुद्ध कार्यकर्ते निवडणूक होती आणि त्या निवडणुकीमध्ये तुम्ही सगळ्यांना विजय मिळवलेला आहे. पुढचे 5 वर्ष ही माझी जबाबदारी आहे की आपल्या सगळ्या समाजाला न्याय द्यायचा म्हणून मागच्या 40-45 दिवसामध्ये सातत्यानं आपण खूप मोठ्या प्रमाणावर परिश्रम केलेत. काही मंडळी तिथली प्रमुख गावातली होती, त्यांना आपल्या गोरगरीब कार्यकर्त्याला दाबायचा प्रयत्न केला आहे. पण मी तुम्हाला सांगतो की मी तुमच्या सोबत आहे. आपल्याकडून कुठेही अतिरेकीपणा होऊ नाही, आपण कोणालाही त्रास देऊ नाही, पण कोणी त्रास दिला तर त्याला नीट करायसाठी राजू नवघरे तुमच्या पाठीमागे आहे. काही मंडळीनं ऊसाचं राजकारण केलं, काही मंडळीनं कर्मचाऱ्याला दाबायचं राजकारण केलं, पण लोकांनी त्या गोष्टीला भीक घातलेली नाही. आणि आपल्यासोबत सामान्य माणसं, सामान्य कार्यकर्ते, सगळे 18 पगड जातीचे माणसं होते. आणि हा विजय हा सगळा मी या तुमच्या कार्यकर्त्याला आणि वसमत मतदारसंघातील जनतेच्या पायी सुपूर्द करतो आणि थांबतो. तुम्ही जी साथ दिली, आपण सगळ्यांना आता आपापल्या गावाकडे जावं. निश्चित उद्यापासून आपण कामाला लागावं लागेल. माझं तिथं तुमचे आमचे प्रश्न सोडवण्यासाठी मी तुमच्या सगळ्यासोबत आहे, हा शब्द देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.